झालेले आहे हे देवस्थान कडक आणि पवित्र आणि सत्य आहे हे जागृत देवस्थान आहे दे आणि या देवस्थानच्या दे दे पायापाशी आपण जे बोलतो लोकांना सुद्धा त्याचा अनुभव आलेला आहे आणि आपण सुद्धा आपण सुद्धा त्याप्रमाणे त्याप्रमाणे आचरण करू आचरण करू उद्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शिवसेना शरद चंद्रजी पवार साहेबांचा पक्ष शरद चंद्रजी पवार साहेबांचा पक्ष राष्ट्रवादी पक्ष काँग्रेस आठ पक्ष काँग्रेस आठ पक्ष आणि इतर इतर ज्यांना उमेदवारी मिळेल त्या एकाच उमेदवाराच आम्ही काम करणार आहोत ही जी आठ आहे उमेदवारांना नाही तर प्रमुख नेत्यांना सुद्धा ही आठ लागू पडणार आहे कुठे घेऊन आणि म्हणून आम्ही सर्व इच्छुक उमेदवार मारुती रायाच्या चरणी प्रार्थना करतो मारुती रायाच्या चरणी प्रार्थना करतो, ना करतो। शपथ घेतो की उद्याच्या काळामध्ये आम्ही बंडखोरी करणार नाही आघाडीच्या वतीने ज्या उमेदवाराला उमेदवारी मिळेल त्याचा आम्ही मनापासून काम करू एवढी आम्ही सर्व शपथ घेतो त्याचप्रमाणे आम्ही सर्व कटिबद्ध राहू आम्ही सर्व कटिबद्ध राहू असं मी आम्ही सर्वजण शपथ घेतो शपथ घेतो बंडखोरी कोणी करणार नाही बंडखोरी कोणी करणार नाही बंडखोरी कोणी करणार नाही ओके